अमित ठाकरेंचं पहिल्यांदाच उद्धव ठाकरेंना उत्तर, म्हणाले, वरळीत बिनशर्त पाठिंबा घेतला, मुलाला आमदार केलं ते विसरू नका. उद्धव ठाकरे यांनी वर्धापन दिन सोहळ्यात मनसेची टिंगल करताना बिनशर्त पाठिंबा असा उल्लेख केला होता. त्यांच्या या टीकेला मनसे प्रमुख rajthackeray यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांनी प्रत्युत्तर दिले. उद्धव ठाकरे यांचा बिनशर्त पाठिंबा हा विनोद कळायला मला 10 मिनिटं लागली. इकडे वरळीत राजसाहेबांनी त्याला बिनशर्त पाठिंबा दिला होता, तेव्हा मुलाला आमदार बनवताना काही वाटलं नाही का, ही गोष्ट त्यांनी विसरायला नको होती, असे अमित ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. राजसाहेबांनी मनसे पक्ष हा स्वतःच्या हिमतीवर आणि मेहनतीवर काढला. पक्ष मोठा व्हायला वेळ लागला तरी त्यामध्ये राजसाहेबांची मेहनत आहे. विधानसभा निवडणुकीत तुम्हाला मनसेचा उत्साह वाढलेला दिसेल, असं अमित ठाकरे यांनी म्हटलं. यावेळी एका पत्रकाराने अमित ठाकरे यांना तुम्ही विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का, असा प्रश्न विचारला. त्यावर अमित ठाकरे यांनी मी निवडणुकीला उभं राहावं अशी तुमची इच्छा आहे का, असा प्रतिप्रश्न विचारला. संबंधित पत्रकाराने हो म्हणताच मग तुम्ही राजसाहेबांना जाऊन सांगा, असं अमित ठाकरे यांनी म्हणताच एकच हशा पिकला. विधानसभे निवडणुकीसाठी मनसे पक्ष कामाला लागलेला आहे. आज विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी बैठक होती. मी सगळ्या विधानसभा मतदारसंघांमध्ये फिरणार आहे. मी लोकांना भेटून त्यांच्या अडचणी जाणून घेणार आहे. आमची विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे, असंही अमित ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
ते विनोद त्यांना पण समजवायला 10 मिनटं लागली, मला कळायला पण 10 मिनटं लागली. मला फक्त वाटतं की इकडे वरळीत त्यांना जेव्हा बिनशर्त पाठिंबा दिला तेव्हा त्यांना काही वाटलं नाही, तेव्हा तो घेतला, मुलाला आमदार बनवलं. त्याच्यामुळे मला वाटतं की ह्या गोष्टी आपण विसरलो नाही पाहिजे. आणि साहेबांनी जो पक्ष काढला तो स्वतःच्या ह्याच्यावर म्हणजे स्वतःच्या मेहनतीवर काढला. तो पक्ष मोठा व्हायला वेळ जरी लागला असेल तरी तो स्वतःच्या मेहनतीवर. नाही, विधानसभेत आमचा उत्साह सगळीकडे वाढलेला दिसेल तुम्हाला. तो लीड बघून आम्ही नाही वाढवत, तो राजसाहेबांना बघून आम्ही वाढवतो. त्याच्यामुळे तो सगळीकडेच वाढलेला दिसेल.
साहेब, तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात दिसाल आम्हाला?
तुमची इच्छा आहे?
हो, आहे आहे.
मग साहेबांना जाऊन बोला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.